नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे मेगा भरती येणार आहे अमरावती महानगरपालिकेमध्ये. एकूण 2087 पदाकरिता मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामधील सगळ्यात महत्वाचं जे सरळ सेवेमार्फत आणि 100% पद जे भरलं जाणार आहे त्याचं नाव आहे पशुधन निरीक्षक, पशुधन चिकित्सक ते पण पद भरलं जाणार आहे, पशुधन पर्यवेक्षक ते पण भरलं जाणार आहे. तर या पदाकरिता सेवा प्रवेश नियम काय आहेत, पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे, अभ्यासक्रम आणि जाहिरात कधी येणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दिले जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये पशुसंवर्धन आयुक्तालयाअंतर्गत किंवा वेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघतायत पशुधन पर्यवेक्षक पदाच्या, त्या बॅचवरती गणेश उत्सवानिमित्त मेगा ऑफर आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. तर ही बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. म्हणजे तुम्हाला जर वेळ असेल लाईव्ह किंवा जर तुमच्या वेळेनुसार तुम्ही रेकॉर्डिंग कितीही वेळा लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून घेतलं जाणार आहे. टॉपिक वाईज MCQ, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज आणि ईबुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. त्यासोबतच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि हे सगळं व्यवस्थित पर्सनल गायडन्स या ठिकाणी केलं जाणार आहे. तर ही पशुसंवर्धनची बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता पशुधन निरीक्षक या पदाकरिता काय क्रायटेरिया दिलेला आहे त्यांनी, कटकचं पद आहे आणि किती टक्के पद, हे बघा, पशुधन निरीक्षक सरळ सेवेमार्फत 100% पद भरले जाणार आहेत. किमान याचे 100 ते 150 पद असणार आहेत अमरावती महानगरपालिका. एकूण टोटल सांगितल्याप्रमाणे 2087 पदाकरिता मान्यता प्राप्त झालेली आकृती बंधास. त्यामधील शैक्षणिक अर्हता बघायचे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन पदविका. बघा, पदविका म्हणजे डिप्लोमा, पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन होतं, पदविका म्हणजे डिप्लोमा ज्या विद्यार्थ्यांचा झालेला आहे. त्यासोबतच पशुधन निरीक्षक म्हणून शासकीय, निमशासकीय किंवा मोठ्या खासगी आस्थापनेवरील किमान 3 वर्षाचा अनुभव, अनुभवास प्राधान्य राहील फक्त म्हटलेलं आहे. फॉर्म सगळ्यांनाच भरता येणार आहे, ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे किंवा नाही, ज्यांच्याकडे नाही त्यांनाही फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT परीक्षा उत्तीर्ण किंवा शासनाने समकक्ष असलेली एक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र त्या उमेदवारांनी देणे गरजेचं आहे. बघा, आता तुम्हाला हा अभ्यासक्रम दिसतोय किंवा शैक्षणिक अर्थ दिसते तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. काय दिलेला आहे क्रायटेरिया, क्वालिफिकेशन, एज्युकेशनल तुमचं. तर या ठिकाणी हा क्रायटेरिया दिलेला आहे. एक चांगली संधी तुमच्याकडे असणार आहे. त्यासोबतच पशुधन चिकित्सकचे पण पद आहेत. ओके, हे पण 100% याला पण पशु वैद्यकीय शास्त्रातील पदव्युत्तर पदवी हा अनुभव आहे. संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव चिकित्सकचं भरलं जाणार आहे. सहाय्यक पशुपल्य, त्यानंतर सरळ सेवेमार्फत पशुधन चिकित्सक 50% पद भरली जाणार आहेत. मान्यताप्राप्त पशुवैद्यकीय शास्त्रातील पदव्युत्तर पदवी लागणार आहे आणि 5 वर्षाचा अनुभव. ओके, हे सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नेमकं क्रायटेरिया काय आहे. तर पशुधन पर्यवेक्षक या पदाकरिता वयोमर्यादा काय राहणार आहे आणि अभ्यासक्रम काय असणार आहे हे पण या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. बघा, या ठिकाणी पशुधन पर्यवेक्षक किंवा आयुक्तालयाअंतर्गत जे इतर कर्मचारी आहेत त्यांच्याकरिता वयोमर्यादा ओपन खुला प्रवर्गाकरिता 18 ते 38, 18 ते 38 राहणार आहे. आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत SC, ST, OBC, VJNT, NTB, NTC, NTD, EWS, SEBC कास्टमधील कॅटेगरीमधील उमेदवारांकरिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. ओके, हा क्रायटेरिया. त्यानंतर अंशकालीन खेळाडू यांच्याकरिता शिथिलक्षम करण्यात आलेली आहे 3-3, 5-5 वर्ष, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचा अभ्यासक्रम का आहे हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण आता नवी मुंबईचा पेपर झाला, त्यामध्ये जशाच तसे आपण जे शिकवलेलं आहे, जे बॅच मध्ये घेतलेले आहे, ज्या नोट्स मध्ये आहे ते प्रश्न जशाच तसे आलेले आहेत पशुधन पर्यवेक्षक पदाचे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण 9 जागा आहेत. तर याचा अभ्यासक्रम तुमचा मराठी आहे, इंग्लिश, इंग्रजी, त्यानंतर सामान्य ज्ञान GK GS आपण ज्याला बोलतो, यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञानचा समावेश असणार आहे. त्यानंतर मॅथ आणि रिजनिंग आणि तुमचा तांत्रिक घटक. ओके, यामध्ये मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट असेल, गुरांच्या जाती. ओके, हे सगळं आपण डिटेलमध्ये सिलेबस आपल्याकडे आलेला आहे, तो चालूच आहे. परत आजपासून नवीन बॅच सुरू झालेली आहे आणि गणेश उत्सवानिमित्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे ऑफर आहे. पशुसंवर्धन आयुक्तालयाअंतर्गत असेल किंवा वेगळ्या महानगरपालिकेमध्ये जे जागा तुमच्या आता चालू झालेल्या आहेत निघणं, त्याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.